रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका किशनबाळूजी मुंडकर जिल्हा सेवा अध्यक्ष नांदेड आज स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा नांदेडतर्फे निषेध मोर्जेचं आयोजन केलं गेलं काल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी अपमानास्पद अशा प्रकारचं वक्तव्य केलं ही बाब अतिशय निंदनीय आहे अशोभनीय आहे आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व एकत्र या ठिकाणी जमलोत आणि जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे हिंदू धर्माचे जगद्गुरू आहेत आणि अशा जगद्गुरूंना अपमानास्पद भाषा बोलणं हे अतिशय अशोभनीय अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून विजय वडेट्टीवार यांची कुठलीही पात्रता नसताना साधू संतावरती त्यांनी टीका केली आणि म्हणून त्यांचा निषेध म्हणून आम्ही आम्ही नांदेड जिल्ह्यातील सर्व स्वसंप्र स्वरूप संप्रदायाचे भक्तशिष्य एकत्र आलोत आणि त्याचा त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज जोड़ा मारो आंदोलन करून निषेध आम्ही व्यक्त केला आणि आमचं स्वस्वरूप संप्रदायातर्फे त्यांना इशारा आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं असं अपमानास्पद आमच्या आमच्या श्रद्धास्थानावरती आमचे जे दैवत आहेत यांच्यावरती टीका केली किंवा अपमानास्पद वक्तव्य केलं त्यांची त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे असं आमचं त्यांना इशारा आहे 三个 <Sim. S 2>。